रहिमतपूर ट्रेकर्स व नैसर्गिक पर्यावरण संवर्धन ग्रुपने घेतला चंद्रगिरी टेकडी हिरवीगार करण्याचा वसा. रहिमतपूरच्या पूर्वेला साधारण 2 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या चंद्रगिरी टेकडीवर वृक्षारोपण व्हावे आणि या ओसाड टेकडीचा परिसर हिवराईने नटावा असे बऱ्याच जणांना मनापासून वाटत होते. पण प्रत्येक गोष्टीला योग यावा लागतो असे म्हणतात. त्याचप्रमाणे हे सगळे घडले आणि 7 मार्च 2016च्या रहिमतपूर ट्रेकर्सच्या वासोरा किल्ल्याच्या ट्रेकच्या वेळी चंद्रगिरी टेकडीवर वृक्षारोपण करण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झाले. ज्या समाजामध्ये आपण राहतो, वाढतो, नाव कमवतो त्या समाजाचे आपण नक्कीच देणे लागतो. या भावनेतूनच नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व रहिमतपूर ट्रेकर्स ग्रुपने आपल्या गावातील ओसाड असणाऱ्या चंद्रगिरी टेकडीवर दररोज सकाळी 6 ते 7 या वेळेत श्रमदान करून वृक्षारोपण व जलसंधारणाची कामे करण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयाला चंद्रगिरी देवस्थान ट्रस्टचा मंडळींनी लगेचच होकार दिला. पुढील कामास योग्य ते मार्गदर्शन मिळाले म्हणून सामाजिक कार्यामध्ये आपला वेगळा ठसा उमटवणाऱ्या सातारच्या डॉक्टर अविनाश पोळ यांची भेट घेतली आणि त्यांच्यापुढे संकल्पना मांडली. डॉक्टर पोळ यांचे मार्गदर्शन घेण्याचे कारण म्हणजे त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर श्रमदानाच्या माध्यमातून केलेले भरीव काम आणि किल्ले अजिंक्यताऱ्यावर केलेले मोठ्या प्रमाणातील वृक्षारोपण आणि पाणी अडवणे आणि जिरवण्याचे महत्त्वपूर्ण काम. सदर प्रस्ताव ऐकून डॉक्टरांना खूपच आनंद झाला. दुसऱ्या दिवशीच किल्ले अजिंक्यताऱ्याला बोलवले. त्याचप्रमाणे तिथे जाऊन पाणी अडवण्यासाठीचे CCT, big CCT च्या कामाची माहिती घेतली.
अजिंक्यताराच्या साक्षीनेच 21 मार्च 2016 पासून चंद्रगिरी टेकडीवर श्रमदान सुरू करण्याचा निर्णय घेतला. यासाठी डॉक्टर पोळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सर्वतोपरीने मदत करण्याचे आश्वासन दिले. 21 मार्चला सकाळी 6 वाजता चंद्रगिरी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री विनायक तात्या पवार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कामाचा शुभारंभ झाला. ग्रुपचा उत्साह पाहून विनायक तात्या भारावून गेले आणि वय वर्षे 67 असून सुद्धा ते दररोज श्रमदानाला उभे राहू लागले आणि पुढे या ग्रुपचे घटक बनले. या विधेयक कामासाठी रहिमतपूरचे सुपुत्र आणि जागतिक ओझोन कृती समितीचे सदस्य ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर राजेंद्र शेंडे यांचेही मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांचीही खूप दिवसांची इच्छा होती की या टेकडीवर वृक्षारोपण व्हावे आणि ती इच्छा पूर्णत्वात येणार असल्याचे पाहून त्यांनीही सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. मग रोज सकाळी 6 वाजता विनायक तात्या, डॉक्टर सुनील निकम, संतोष नाईक, लालासो पवार, स्वप्नील शेटे, सचिन भंडारे, रवींद्र पवार, दशरथ माने, चंपाशेठ गुंदेचा, शिवाजी भोसले, विजय सुतार, चेतन माने, सतीश माने, दिलीप पवार, महादेव माने, किरण गुंदेचा, शिवाजी शंकरराव भोसले, शशिकांत कोरे, आशुतोष पवार, विराज माने, प्रतीक कुदळे, विशाल माने, स्वप्नील भोसले, प्रकाश घाडगे, संतोष पवार, मानसिंग पवार, महेश माने इत्यादी ग्रुपचे सदस्य टिकाऊ खोरे, पहार, घमेली यासह जमू लागले आणि झाडे लावण्यासाठी खड्डे काढण्याचे तसेच पाणी अडवणे आणि पाणी जिरवण्यासाठी CCT खोदण्याचे काम यांच्यामार्फत सुरू झाले. बऱ्याच ठिकाणी एकदम कठीण खडक असल्याने त्यावेळी अगोदर पहारीने खडक फोडून घ्यावा लागायचा. ग्रुपमध्ये बऱ्यापैकी अशीही काही मंडळी होती की त्यांच्या आयुष्यात कधीही टिकाऊ खोरे, पहार ही हत्यारे त्यांनी हातात घेतली नव्हती. परंतु आपल्या गावची ही टेकडी हिरवीगार करायची आहे या प्रेरणेतूनच हे काम होत राहिले. दरम्यानच्या काळात डॉक्टर अविनाश पोळ यांचे सहकारी श्री शरद भोसले, डॉक्टर शेटे तसेच डॉक्टर राजेंद्र शेंडे यांनी प्रत्यक्ष चंद्रगिरी येथे येऊन पाहणी व मार्गदर्शन केले. ते अत्यंत उपयुक्त ठरले. मूळच्या रहिमतपूरचे परंतु मुंबईमध्ये स्थायिक झालेले श्री शंकर पवार, सुनील पवार, राजेंद्र पवार हे सुद्धा रहिमतपूरला आल्यावर आवडीने श्रमदानासाठी येत राहिले.
आपल्या गावातील सर्व वयोगटातील मंडळी एकत्र येऊन चंद्रगिरी टेकडीवर वृक्षारोपण आणि जलसंधारणाचे काम करत आहेत म्हटल्यावर रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष सुनीलजी माने, विद्यमान नगराध्यक्ष श्री आनंदा कोरे, अविनाश माने, धनंजय पवार यांनी JCBची तसेच रोपांची मदत केली. ज्या ठिकाणी अत्यंत कठीण खडक होता तिथे JCBच्या साहाय्यानेही CCT काढावे लागले. तसेच वृक्षारोपण झाल्यानंतर जनावरांपासून धोका निर्माण होऊ नये म्हणून तारेचे कंपाऊंड करायचे ठरवले आणि या अनुषंगाने रहिमतपूर शाखेचा कराड अर्बन बँकेच्या व्यवस्थापकांपुढे प्रस्ताव मांडला. तेव्हा व्यवस्थापक श्री संतोष गायकवाड साहेब यांनी हेड ऑफिसशी पाठपुरावा करून कंपाऊंडसाठी 25,000 रुपयांची मदत केली. तसेच डॉक्टर राजेंद्र शिंदे यांनी 15,000 रुपयांची मदत केली आणि पूर्व व दक्षिण बाजूचे कंपाऊंड पूर्ण झाले. अशा प्रकारे श्रमदानाचे काम करून 2016च्या पावसाळ्यामध्ये 450 वृक्षांचे वृक्षारोपण केले गेले. फॉरेस्ट खात्याकडूनही मदत झाली, त्यांनी मोफत रोपे दिली. फक्त देशी झाडांचेच नियोजन केले असल्याने जसे निंब, आंबा, करंज, ढेळा, जांभूळ, आवळा, चिंच. खडकाळ माळरानात हा प्रयोग यशस्वी करायचा होता. त्यामुळे उन्हाळ्यात तरी झाडांना पाणी मिळण्यासाठी व्यवस्था करणे गरजेचे होते. टेकडीच्या वरच्या बाजूला मोठा चर काढला गेला, बिग CCT, आणि त्यामधून PVC pipeline फिरवली गेली आणि टेकडीच्या माथ्यावरील पाण्याच्या टाकीकडे जाणाऱ्या पाईपलाईनला नवीन पाईपलाईन जोडली गेली आणि ठिकठिकाणी आउटलेट घेऊन तिथे 100 फुटाच्या फ्लेक्झिबल पाईप जोडायची व्यवस्था केली गेली. त्यामुळे टेकडी ते पायथा या क्षेत्रात झाडांना पाणी द्यायची व्यवस्था केली. या बाबींसाठी तसेच हत्यारे घेण्यासाठी श्रमदान करणाऱ्या मंडळींतील प्रसंगी कॉन्ट्रीब्युशन करून स्वखर्चाने खरेदी केली गेली. उन्हाळ्यामध्ये लोड शेडिंगच्या टाइम टेबलप्रमाणे कधी दिवसा तर कधी रात्री झाडांना पाणी दिले गेले. हे श्रमदानातून उभे राहणारे काम बघून साताऱ्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या हिरवाई संस्थेच्या संस्थापिका संध्या चौगुले यांनी 2017मध्ये सायन्स कॉलेज साताराच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना येथे आणून वृक्षारोपण करून घेतले. यावर्षीही मोफत रोपे देण्याची तयारी त्यांनी दाखवली.
या पावसाळ्यात मिळून साधारण 650 इतके वृक्षारोपण करण्यात आले होते. 2016 आणि 17च्या पावसाळ्यात मिळून साधारण 650 वृक्षारोपण करण्यात आले. यातील साधारण 500 झाडे सुव्यवस्थित आहेत. आता 2018 मधील नवीन खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करायचे आहे. रहिमतपूर ट्रेकर्स व नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास सातारा यांनी हाच ध्यास घेतला आहे की चंद्रगिरी टेकडीच्या ओसाड माळरानावर जंगल फुलवायचे. टेकडीच्या माथ्यावर खंडोबा म्हाळसाचे मंदिर आहे. तिथे एक पुरातन पाण्याची टाकी आहे. तेही श्रमदानातून स्वच्छ करून त्यातील संपूर्ण गाळ बाहेर काढला गेला. गतवर्षी BVG India या कंपनीकडून तसेच दी कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेकडून वृक्षारोपण करण्यात आले आहे. या उपक्रमामध्ये लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व वयोगटातील घटकांचा समावेश आहे. सामाजिक बांधिलकीतून सदर राबवत असलेल्या या उपक्रमातून खरंच खूप समाधान मिळते. येत्या 4 ते 5 वर्षात टेकडीचा पूर्ण परिसर जंगलासारखा करायचा ही सर्वांची मनापासून इच्छा आहे. झाडे लावणे खूप सोपे आहे, परंतु ती जगवणे खूपच अवघड आहे. परंतु हे काम ग्रुप ॲक्टिव्हिटी म्हणून केले तर यात अवघड असं काहीही नाही. एकमेकांशी संपर्कात राहून या कामामध्ये सातत्य राखण्यासाठी अधूनमधून टेकडीतील मंदिरासमोरच्या जागेत चांदणी भोजनाचे नियोजन केले जाते. यावेळी प्रत्येकजण आपापल्या घरून डबा घेऊन येतो आणि मग एकमेकांना देत घेत या जेवणाचा आनंद गोपालकाळ्यासारखा वाटतो. यावेळी कामाची नियोजनही होत असतात. या टेकडीच्या उत्तरेला अपशिंगे या गावाची हद्द आहे आणि पूर्वेला व दक्षिणेला पाठीमागील बाजूस साप या गावाची हद्द आहे. सध्या ते क्षेत्रही पडीक आहे, त्यामुळे तिथेही यांच्याशी चर्चा करून वृक्षारोपण करायचे असा या ग्रुपचा मानस आहे. मिशन चंद्रगिरीनंतर रहिमतपूर या परिसरामध्ये अशा प्रकारचे श्रमदानातून वृक्षारोपणाचे काम करत राहण्याची सदर ग्रुपची इच्छा आहे. नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था, सातारा ग्रुप. धन्यवाद.